श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, यावर्षी जसा पावसाळा भरपूर झाला तशी थंडी खूप पडणार आहे, म्हणून काहीतरी पोषक खायला पाहिजे आणि पारंपरिक पदार्थ. आणि पारंपरिक पदार्थ करायचे म्हटले तर त्याला वेळ हा द्यावाच लागतो, म्हणजे दिलेला वेळ, त्याच्यामुळे तो केलेला पदार्थ भरपूर दिवस टिकतोही आणि ज्या पद्धतीने आपण तो तयार करतो त्या पद्धतीने ते अंगी पण लागतं खाल्लेलं. म्हणून मी हे डिंक आणि ड्रायफ्रूट्स घालून उडदाच्या डाळीचे आणि गव्हाचं पीठ एकत्र करून केलेले लाडूची संपूर्ण कृती दिली आहे, तर ती नीट शेवटपर्यंत बघा. 1 किलो गहू घेतले आणि 1 किलो उडदाची डाळ घेतली, मोजून घेतली आणि ते स्वच्छ असे पुसून घेतले दोघंही एका फडक्याने व्यवस्थित असं. त्याच्यावर जी धूळ वगैरे असेल, उडदाच्या डाळीला जी पावडर असते तर ते, आणि दोघंही छान असे जाडबुडाची कढई घेतली आणि त्याच्यामध्ये खरपूस असे गुलाबी रंगावर भाजून घेतले. गहू पण आधी भाजले आणि त्याच्यानंतर असं तडतड आवाज यायला पाहिजे अशापर्यंत भाजायचे एकसारखे. छान असा त्याचा रंगही बदलतो आणि छान असा खमंग खरपूस वास यायला पाहिजे. बघा या पद्धतीने छान असे भाजून घेतले. आणि उडदाची डाळ पण कपाचं प्रमाण म्हणाल तर गहू आणि उडदाची डाळ 5-5 कप होते, 1 किलो म्हणजे. उडदाची डाळ पण छान अशी, आणि उडदाची डाळ जेवढी तुम्ही आधी भाजाल तेवढं ते पीठ पण छान येतं आणि खाताना ते टाळूला पण चिकटत नाही. तर उडदाच्या डाळीची ही गोष्ट येते. आणि मग गिरणीमधनं दोघंही पिठं अशी गरगरीत दळून आणले आणि त्याचसोबत घरी पिठी साखर 1 किलो घेऊन त्याच्यात वेलदोडे टाकून ती पण दळून घेतली. त्याच प्रमाणात 700 ग्रॅम खोबरं घेतलं, 1 किलो खारीक बिया काढून घेतले आणि ते गिरणीत देऊन दळून आणलं. सगळे ड्रायफ्रूट्स 250-250 ग्रॅम घेतले, मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. गोडंबी, डिंक, काजू, बदाम आणि मखाणे 100 ग्रॅम घेतले. माझ्याकडे पॅन बॅलन्स आहे त्याच्यामुळे मी सगळं व्यवस्थित असं मोजून प्रमाणात घेतलं आहे. आणि नंतर 1 कप खसखस घेतली, ती छान अशी गुलाबी रंगावर भाजून घेतली आणि तिची पण मिक्सरमध्ये बारीक अशी पूड करून घेतली. नंतर सगळे ड्रायफ्रूट्स तूप थोडं थोडं टाकून एकसारखे असे गुलाबी रंगावरती भाजून घेतले. आधी गोडंबी भाजली छान अशी गुलाबी रंगावर, त्याच्यानंतर बदाम भाजले, सगळे ड्रायफ्रूट्स थोडं थोडं तूप टाकून छान असे भाजवून घेतले. सगळे ड्रायफ्रूट्स 2-2 कप होते, 250-250 ग्रॅम म्हणजे, कारण मी मोजलं तर सगळे 2-2 कपाचं आणि किलोचं दोघंही प्रमाण मी देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही बघा ते. तर या पद्धतीने छान असे रंग बदलेस तोपर्यंत भाजून घेतले. काजूसुद्धा 2 कप होते, ते पण छान असे गुलाबी रंगावरती भाजून घेतले. भाजल्यामुळे काय होतं, त्यांची चव पण बदलते आणि लाडू भरपूर दिवस ठेवले तर ते जसेच्या तसे राहतात. म्हणून प्रत्येक गोष्ट छान अशी भाजून घ्यायची, जळू नाही द्यायची, पण मंद आचेवर एकसारखी भाजून घ्यायची. मखाणेसुद्धा तसेच 100 ग्रॅम 4 ते 5 कप होते ते, कारण साईजला मोठे असतात. ते पण छान असे टचकन वाजेस तोपर्यंत, कारण तो असा वातड असतो तो मखाणा, तर त्या पद्धतीने ते पण छान असे भाजून घेतले सगळे. आणि सगळ्या याचे मिक्सरला लावून बारीक पूड करून घेतली. काजू बदाम, ही मखाणे, खसखस आणि खारीक खोबऱ्याची गिरणीतनं दळून आणलेली पूड आहे एकसारखी. त्या पद्धतीने सगळं रेडी करून घेतलं आणि नंतर भरपूर तूप टाकून डिंक छान असा फुलवून घेतला एकसारखा.
डिंकाला तो फुलवताना तूप भरपूर घालायचा आणि थोडा थोडा डिंक घालून एकसारखा हलवायचा, म्हणजे छान असा तो लाह्यांसारखा फुलतो. आणि थंड झाला की मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. बघा या पद्धतीने खूप सुरेख फुलतो. आता पूर्ण कृती, आधी केलेली पिठं छान अशी गरम करून घ्यायची एकसारखी, की जेणेकरून हलवताना चमचा हलका लागला पाहिजे आणि पिठाचा हात जर लावला तर ते असं हाताला छान असं गरम लागलं पाहिजे, कारण त्याच्यातलं जे मॉइश्चर असतं आपण 2-3 दिवस आधी तयार करतो तर ते छान असं निघून जातं. तर दोघंही पिठं उडदाचं आणि गव्हाचं दोघंही एकसारखी गरम करून घेतली. ही अशी गॅसवर मोठ्या जाडबुडाच्या कढईमध्ये सगळ्यात आधी पिठं भाजून घ्यायची आणि मग त्याच्यावर सगळे उरलेलं मग एक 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 भाजून टाकायचं. आता ही खारीक खोबऱ्याची पूड ती पण छान अशी 2 बॅचेसमध्ये घेऊन एकसारखी गरम करून घेतली, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चरही निघून जातं आणि त्याला छान असा मोकळेपणा पण येतो. तर दोघं सगळी ही खारीक खोबऱ्याची पूड एकसारखी भाजून आणि त्याच्यावर टाकून घेतली. या पद्धतीने प्रत्येक गोष्ट एकसारखी भाजणं ही खूप महत्त्वाचं असतं, कारण ते कितीही दिवस राहिले तरी खोबऱ्याचा त्याचा खौट वास येत नाही, लाडूची चव बदलत नाही. आता हे बघा, आता याच्यामध्ये हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आणि मखाणे, खसखस, काजू बदामची पूड केली होती हे सगळं टाकायचं आणि पिठी साखर टाकायची त्याच्यावर, जी की मी 1 किलो पूर्ण दळून ठेवली होती. ती कपाने मोजली तर ती 5-6 कप आली. मी आधी 5 कप टाकली, मग नंतर टेस्ट करून बघितलं, मला कमी वाटली तर मग मी संपूर्ण 1 किलो साखर त्याच्यामध्ये मिक्स केली. तर एकसारखं, कारण मग आपण तूप घातल्यावर आपल्याला हे नंतर मिक्स करता येत नाही, म्हणून आधी हे सगळं छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं दोघी हाताने किंवा चमच्याने, तुम्हाला जसं जमेल तसं करा. माझी जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरने मी ते दरवर्षी फॉलो करते. तर या पद्धतीने छान असं मिक्स केलं म्हणजे कण आणि कण एकसारखा मिक्स होतो. मला गोडवा थोडा कमी वाटला, मग मी ती उरलेली पिठी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये जायफळ, एक अर्ध जायफळ छान असं किसून टाकलं. वेलदोडे मी ऑलरेडी साखरेमध्ये दळले होते, त्याच्यामुळे मी ते त्याच्यात काही टाकले नाही परत. बघा आता ही उरलेली सगळी पिठी साखर टाकून एकसारखं मिक्स करून घेतलं. मध्यंतरी मध्ये दळलेला डिंक टाकला आणि एका बाजूला तूप गरम करायला ठेवलं. तूप हे नेहमी मंद आचेवर गरम करायचं, म्हणजे त्याचे प्रोटीन्स जळत नाही. आणि मग पिठावर असं टाकून बघायचं, बुडबुडे यायला लागले की तूप तापलं असं समजायचं. मग एकसारखं सगळं तूप असं पिठामध्ये टाकायचं आणि हलवत राहायचं चमच्याने एकसारखं, म्हणजे आपल्याला अंदाजही समजतो आणि तूप पण छान मिक्स होतं. त्या पद्धतीने सगळं तूप टाकून घेतलं, एकसारखं मिक्स करून घेतलं. 1 किलो पूर्ण तूप घेतलं होतं मी, पण आधी थोडंसं शिल्लक राहू दिलं होतं, म्हटलं वाटलं तर टाकू. तर हाताने मिक्स केल्यावर मला जाणवलं की ते तूप कमी पडतं आहे, तर मग मी ते उरलेलं तूप पण लाडू वळून पाहिला तर नाही झाला. मग मी ते उरलेलं तूप पण कढईमध्ये पुन्हा गरम करायला ठेवलं. 1 किलो तूप पूर्ण लागलं मला, 1 किलो साखर, 1 किलो तूप, हे 1 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो गव्हाच्या पिठाला संपूर्ण लागलं. तर ते पण एकसारखं गरम केलं आणि मग त्याच्यामध्ये ते पण मिक्स करून घेतलं सगळं टाकून एकसारखं.
आणि छान असं कालवून घेतलं एकसारखं. आधी चमच्याने कालवलं आणि नंतर हाताने कालवलं आणि नंतर मग लाडू वळून पाहिला तर तो झाला, म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं आहे. मग सगळं पीठ एकसारखं दाबून आणि कढईने 2 तास झाकून ठेवायचं, जेणेकरून त्यातली ती साखर आणि सगळे टाकलेल्या जिन्नस हे होतील. आणि नंतर निवांत खाली बसून मी 2 तास लाडू वळवून घेतले एकसारखे. बघा छान असे पटापट वळले जात आहे, कारण ते सगळं मिश्रण छान मिक्स झालं होतं. आणि हातावर घासून घासून वळायचा, म्हणजे तो लाडू हलका होतो आणि त्याची एकसारखी चव पण लागते. तर तुम्ही नक्की करून पहा, संपूर्ण कृती पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले लाडू.